कधी वाटलंय का आपल्याला की आपलं आयुष्य असंच राहणार? सकाळी उठून तोच कंटाळवाणा दिवस, तीच जुनी सवय, तेच अपयश, आणि मग आपण ठरवतो की उद्यापासून मी नक्कीच बदलणार. पण तो उद्याचा दिवस आपल्या आयुष्यात कधीच येत नाही. का? कारण आपल्याला स्वतःला आपण वेळ देतच नाही. कारण आपण विचारात अडकून पडत राहतो. कृती करायची आपली राहूनच जाते. मित्रांनो, तुम्हाला कधी जाणवलंय की किती वेळा आपण स्वतःला मोठी स्वप्न पाहायला धाडस करतो, पण त्यावर काम करायचं राहूनच जातं? पण कधी वाटलंय का माझ्यातही मोठं काही करण्याची ताकद आहे, पण ती ताकद बाहेरच येत नाही? कधी विचार केलाय का, वेळ निघून गेल्यावर फक्त आपल्या आयुष्यात पश्चाताप उरत असतो? मित्रांनो, आता वाट बघू नका. वेळ हातातून निसटण्याआधी स्वतःला आपल्याला मोठं बनवायचं आहे, स्वतःला तेवढी हिंमत द्यायची आहे. आणि 22 दिवसांसाठी ह्या व्हिडिओमध्ये ज्या काही गोष्टी सांगेन त्या तुम्हाला करायच्यात, ज्या तुमच्या आयुष्यातील सर्वात बेस्ट दिवस असतील. या गोष्टी तुमचे व्यक्तिमत्व घडवू शकतात. या गोष्टी तुम्हाला तुमच्या ध्येयाच्या दिशेने पुढे नेतील. तुम्हाला यशस्वी व्हायचं आहे ना, मग व्हिडिओ बघाच. 1 ते 7 दिवसांमध्ये काय करायचं, तर तुमच्या मनाचं डिटॉक्स करायचं. तुमच्या मेंदूतला कचरा काढून तुम्हाला फेकायचा आहे. मोबाईलमधले अनावश्यक ॲप डिलीट करायचे. सोशल मीडियावर फक्त 30 मिनिटांचा टाईम तुम्हाला घालवायचा आहे. रात्री झोपण्यापूर्वी 5 मिनिटे डोळे बंद करून स्वतःच्या चुकांवर विचार करायचा आहे आणि यामध्ये मी काय सुधारू शकतो याचा विचार करायचा आहे. मित्रांनो, 1 ते 7 दिवस आहेत ना, हे पहिलं पाऊल आपल्या मनातला कचरा काढण्यास मदत करेल. अनावश्यक गोष्टींवर वेळ न घालवता आपला फोकस वाढवण्यासाठी महत्त्वाच्या गोष्टी आपण केल्याच पाहिजे. मोबाईलमधील अनावश्यक ॲप डिलीट करणं, सोशल मीडियावर वेळ मर्यादित करणं आणि झोपण्यापूर्वी विचार करणं हे महत्त्वाचं आहे. हे आपल्या मेंदूला शांत करून सकारात्मक सुरुवात करून देत असतात. दुसरी गोष्ट म्हणजे 8वा ते 14वा दिवस नवीन सवयी स्वतःला लावून घ्यायच्या आहेत. नवीन सवयी अंगी करायच्या आहे. छोट्या का असेना, पण सातत्य ठेवलं पाहिजे. आपण रोज पहाटे 6 वाजता उठणं सुरू करायचं आहे. ध्यान धारणा करायची. सुरुवातीला फक्त 5च मिनिटे पुरेशी आहे.
एखादा छंद जोपासा. लेखन, वाचन, संगीत, व्यायाम करा. ही सवय फक्त सुरू करायची नाही आहे, तर तिला मनापासून जोपासायची आहे. या टप्प्यातील नवीन आणि फायदेशीर सवय लावण्यावर तुम्ही भर दिला पाहिजे. नेहमी लवकर उठणं, ध्यान धारणा आणि आपल्या आवडीनुसार आपला छंद जोपासणं तुमच्या एकाग्रतेसाठी उपयुक्त ठरेल. पुढचे 15 ते 21 दिवसांमध्ये तुम्हाला फक्त स्वतःवर विश्वास ठेवायचा आहे. तुमच्या मनातल्या नकारात्मक गोष्टींवर, नकारात्मक आवाजावर आता तुम्हाला मन शांत व्हायला लागेल. स्वतःशी बोलणं सुरू करा. मी यशस्वी होणारच. स्वतःच्या यशाचे छोटे छोटे विजय सेलिब्रेशन करा. तुमचं ध्येय लिहून त्यावर रोज 5 मिनिटे ध्यान करा आणि मी हे करणारच. शेवटचा टप्पा तुम्हाला आत्मविश्वासावर केंद्रित करायला मदत करेल. नकारात्मक विचारांवर मात करून स्वतःवर विश्वास ठेवणं, छोटे छोटे विजय साजरे करणं आणि तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करणं खूप महत्त्वाचं आहे. या 22 दिवसात साध्य काय होईल? तुमचा आत्मविश्वास वाढेल, आळस आणि टाळाटाळ करायची सवय सुटेल, मोबाईलवरील वेळ कमी होईल आणि स्वतःसाठी वेळ वाढेल.
वाढेल, सवय सुटेल, कमी होईल, वेळ वाढेल,
स्वतःचा कंट्रोल तुमच्या हातात येईल.
तुमच्या हातात येईल,
तुमच्या विचारांचा, तुमच्या कृतींचा कंट्रोल तुमच्या हातात येईल.
तुमच्या हातात येईल.
हे 22 दिवसांचं नियोजन का महत्त्वाचं आहे?
महत्वाचं आहे.
हे टप्पे तुमच्या मेंदूला नवीन नवीन विचारसरणीकडे नेऊन सवयी सुधारण्यात मदत करतील.
नवीन नवीन इकडे नेऊन मदत करतील.
तुमचा आत्मविश्वास, फोकस, सकारात्मक वाढवण्यासाठी या पद्धती परिणामकारक ठरतील.
विश्वास, फोकस, सकारात्मक ठरतील.
संपूर्ण 22 दिवसांचा हा प्लॅन तुमच्या आयुष्यात खूप मोठा बदल घडवू शकतो.
बदल घडवू शकतो.
म्हणून आजपासूनच सुरुवात करा.
सुरुवात करा.
22 दिवस फक्त स्वतःसाठी वेळ व्हा.
वेळ व्हा.
वेळ लागला ना चालेल, वेळ मिळेल तेव्हा नाही, वेळ काढून हे करायला लागेलच.
लागला चालेल, तेव्हा नाही, लागेलच.
तुमचं आयुष्य एका मोठ्या बदलाच्या वाटेवर आहे.
वाटेवर आहे, करायची आहे.
फक्त सुरुवात करायची आहे. तुम्ही लक्षात ठेवा, ही सुरुवात सोपी नाही आहे.
लक्षात ठेवा, सोपी नाहीये.
सुरुवातीला खूप अडथळे येतील, कंटाळा येईल, आळस येईल, परत जुन्या सवयी अंगावर चढतील.
अडथळे येतील, कंटाळा येईल, आळस येईल, चढतील.
पण अशावेळी एक गोष्ट नक्की आठवा, ज्यांचं ध्येय ठरलेलं असतं ना, ते कधीच हार मानत नाहीत.
नक्की आठवा, असतं ना, मानत नाहीत.
स्वतःसाठी रोज एक नवीन वचन द्यायचं आहे.
वचन द्यायचे, थांबणार नाही, हरणार नाही, चालत राहील,
मी थांबणार नाही, मी हारणार नाही, मी चालत राहील, कारण माझी ध्येय माझी वाट पाहत आहेत.
वाट पाहत आहेत.
तर मग ठरवा, उद्यापासून नाही, आजपासून, या मिनिटापासून, या सेकंदापासून सुरुवात करायची आहे.
ठरवा, पासून नाही, आजपासून, मिनिटापासून, पासून करायची.